हो हो आ, हे बघ मी आधी पण ड्रायव्हर होतो आणि आता पण ड्रायव्हर आहे तू यायच्या कारण गाडी ही माझं पहिलं प्रेम आहे गाडी चालवण्यात जर तुमचं पहिलं प्रेम असेल ना तर द्या मग मला सोडून आणि चालवा मग आयुष्यभर गाडी हा चालवणार जी तुला सांगायची गरज नाही मला हे बघा तुम्ही ना गाडी तर सोडून द्या कारण तुम्ही आठ आठ आता दिवस घरी येत नाही मला घर लागत आणि एकेचे दिवस चालणार आहे तुम्ही ना, ना गाडी चालायच सोडून द्या दुसरा एखादा बिझनेस टाका अगं पण तुला सोबत आहे ना आई घरी आणि तस पण मी दिवस येतो घरी जर मी गाडी चालायचं सोडून दिलं तर मग आपलं घर कसं चालणार आहे आणि हा गाडी चालवणं हा एक बिझनेस आहे पण ते तुला समजत नाही मग तुम्ही नाही सोडणार का गाडी चालायचं तुझं का फिरलं काय ग शंभर वेळेस मी तुला सांगितलं की गाडी जर चालू मी सोडून दिलं तर आपलं घर कसं चालणार आहे आणि हा एकदा जर माझं वय निघून गेलं तर मग मला जमणार का गाडी चालवायचं आता वय आहे तर करू दे ना काम आणि हा जोपर्यंत पर्यंत जमतोय गाडी चालवतोय आणि हा पैसा आहे ना माणसानी तरुण कमवला पाहिजे आहो मग पैसा जर कमायचा तर मग गाडी सोडून दुसरा काही धंदा करा ना गाडी चालवणं जर तुला सोपं वाटत असेल ना तर तुझा हा खूप मोठा गैरसमज आहे बर का तुला माहितीये का गाडी चालवण्यासाठी गाडी सोबत तीन वर्षे घासावे लागतात हा कुठेतरी गाडी चालवतोय ते कुठं तरी काम भेटत आणि हा ते गाडी चालवायचं काम सहज भेटत नाही आणि तुझ्या गाडीचं नाव बरं ठीक आहे करा तुम्हाला काय करायचं मला नाही जमणार आहे माहितीये का माझ्या बहिणीचे नवरे ना, ना बिझनेस करते मग त्या किती खुश आहे आणि तुम्ही असंच आयुष्यभर गाडी चालत राहा नाही राहायची इथं मी चालले बापाची मापाचीच निघ गाडी खालीच घालतो मी लगेच थांबू इथं चालले आहो आपण किती दिवस झालो आपल्या पोरीकडे गेलो नाही भेटायला हो ग या कामामुळं काही जाणच झालं नाही आणि तिचा काही फोन नाही आला हो आपण उद्या तिच्याकडून जाऊन तरी येऊ एवढं राहिलं तास घेऊ आणि लगेच उद्या जाऊ बर पोरी असं अचानक अग पोरी असे अचानक आली तू आधी सांगितलं असतं तुझा बाप घेल ना सारे का सा तुला नाही सांगितलं टेन्शन माझे भांडण झाले टेन्शन माझं नाही पटत मी आता जाणार पण नाही मी राहणार आहे अग पोरी पण असं झालं तरी काय तुमचं आहो बाबा मी त्यांना एवढंच म्हणले तुमचं ड्रायव्हरचं काम सोडून द्या आणि दुसरं काहीतरी काम करा पण त्यांना ऐकत माग म्हणून आमची भांडण झाली रुपाली ड्रायव्हरचं काम सोडायला आहे अगं पण तू कशाला असं बापूला पोरी त्यांचा धंदा आहे तो कसं सोडतील पण त्यांच्याच बाजूना बोला अगं आई कधीतरी घरी असते का ते आज पुणे तर उद्या मुंबई परदेशी दिल्ली मग मी एकटेच घरी राहू का ग पोरी त्याला पण वाटत असं एक दिवस घर राहा आराम करावा अगं पोरी जावाय बापू लय कष्ट करते ग आहो बाबा आयुष्यभर गाडीच चालायची का अगं पोरी तुला कोण म्हणलं आयुष्यभर गाडी चालणार आहे म्हणून अगं पोरी मी पण डारकी केलेली पण आयुष्यभर गाडीच चालत बसलो का नाही ना अग त्या डावरकी मुळेच आपल्या घरामध्ये पैसे आलेले अग त्याच पैशामुळं तुझं लग्न झालं थोडीफार ज्युमिंग घेतली तुझ्या मायना असं सोडलं का मला अर्ध्यातून ती पण माझ्यासोबत खंबीरपणेच उभा राहिली ना अगं पोरी तू पण तुझ्या नवऱ्या माग अशा थोड्या गोष्टी तवा संसार कडीला जातोय आहो पण हे बघ पुरी पण गिन काय नाही बरं तू चल बर आताची आता तुला नेऊन घालते मी आहो चला बरं खुरपण तिला आधी नेऊन घालू आपण चला उठा उठाकुरी हा ना शामेल बर बर हा आलो गामराम जा काय हो कुठे निघाले तुम्ही काय नाही गावात गाडी लावलेली जलण्याला चाललो गाडी खाली करायला बघितलं पोरी तू निघून आली तरी त्यांना त्यांचं काम थांबिलं नाही कारण त्यांना संसाराची गरज आहे आणि हे बघा तुम्ही दोघं झाले गेलो जा आता नवीन कामाला सुरुवात करा अहो सासूबाई तिला किती समजून सांगितलं ना तरी नाही समजणार इथं रात्रभर तीनशे चारशे किलोमीटर गाडी चालवणं लागत फार कंबर दुखून जाते आणि हिला काय वाटतं गाडी चालवणं म्हणजे सोपच आहे अहो चुकलं माझं तुम्ही गाडी चालवत होते ना म्हणून मला तुमचीच काळजी वाटत होती जा तुम्ही गाडी चालवला फक्त एक काम करा गाडी हळू न चाला आणि हा बाकी घराची काळजी घेईन मी बर येऊ का सासरे बा आधीच गाडीला उशीर झालाय या आणि तिचं काही जर चुकलं असेल तर समजून घ्या जाऊया बापू लहान येते तिला समजून घ्या आणि हा गाडी सावकात चाल जा जाऊया बापू हो ये तो सासरे हा सुखी राहा जा हो बपुरी जाय बापू किती समजदार येत आणि तो निस्ती भांडण खेळ त्यांच्यासोबत चुकलं गाय आई माझ चला जा रे तुम्ही घेऊन जा